गेली 3 वर्ष झालं आपल्यासोबत एक लहान मावळा, शिवम नावाचा हा आपला लहान मावळा आहे ना, हा पण सामील झालेला आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आम्ही सातारा जिल्ह्यातून आलेलो आहे, शिवरायांचे मावळे, आणि आज आम्ही आहोत साल्हेर गडावरती, जो असा गड आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या जेवढे किल्ले आहेत महाराजांचे, त्यापैकी सर्वात उंच असणारा हा किल्ला आहे. आणि जर आपण शिखरांचा विचार केला तर कळसुबाई नंतर 2 नंबरला जे शिखर आहे असं हे साल्हेरगड आहे. तर आज शिवजयंतीचं औत्सुक्य साधून आज आम्ही आलेलो आहे या किल्ल्यावरती. गेले 9 वर्ष झालं आमचा हा कंटिन्यू प्रवास सुरू आहे ट्रेकचा. दरवर्षी आम्ही प्रत्येक किल्ल्यावरती जातो. पहिले 2 वर्ष आम्ही गेलो किल्ल्यांवरती, भटकंती केली, फिरलो, इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न घेतला. पण बऱ्याच वेळी असं लक्षात आलं आमच्या की बऱ्याच किल्ल्यांवरती उंची जास्त असल्यामुळं असे भगवे ध्वज दिसत नाहीयेत आपल्याला, जो की आपण बघता इथं. तर तिथून पुढं पहिले 2 वर्षानंतर आम्ही परत तिसऱ्या वर्षी हे सुरू केलं, किल्ला कितीही उंच असू दे, तिथं आपला शिवरायांचा भगवा ध्वज फडकला पाहिजे. त्या अनुषंगाने गेले 7 वर्ष म्हणजे आम्ही वेगवेगळ्या मोहीम केल्या. हरिश्चंद्रगड गेला, हरिहरेश्वर केला, त्याच्यानंतर जीवदनगड केला, राजगड केला, तोरणा केला आणि आज आपण साल्हेर किल्ल्यावरती आहे. तर या सर्व किल्ल्यांवरती आम्ही, तुम्ही पाहू शकता, हे लोखंडी पोल आहेत आणि वरती आपला भगवा ध्वज आहे. तर हे आम्ही खालून साहित्य घेऊन येतोय व इथं आम्ही तो भगवा ध्वज उभारतोय. हे समाधान आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळं राहतं. आता टीमचं म्हटलं तर आम्ही सातारहून आलेलो आहे आणि सर्व आम्ही कृषी क्षेत्राशी निगडीत लोक आहे. म्हणजे कोण ॲग्री शेतीच्या ह्याच्यात मार्केटिंगमध्ये करतंय, तर आमच्यासोबत एक कृषी सेवा दुकानदार पण आहेत, ते पण पुढाकार घेऊन हे सगळं नियोजन करतायत. किसान कृषी सेवा केंद्र पुसेगाव. तर आम्ही सगळे सातारची टीम आहे. विशेष म्हणजे आमच्या या टीममध्ये विशेष म्हणजे गेली 3 वर्ष झालं आपल्यासोबत एक लहान मावळा, शिवम नावाचा हा आपला लहान मावळा आहे ना, हा पण सामील झालेला आहे. तर आज ह्याचं वय 9 वर्ष आहे आणि वयाच्या 7व्या वर्षापासून हा आमच्यासोबत मोहिमेला असतो. विशेष म्हणजे सर्वांच्या पुढे राहणारा हा आमचा मावळा आहे. तर हे आम्ही लहानपणापासूनच हे म्हणजे शिवरायांचे जे विचार आहेत ना, हे लहान मुलांमध्ये रुजावे ह्यासाठी पण आम्ही प्रयत्न करतोय. तर असा हा आमचा उपक्रम इथून पुढे पण सुरूच राहणार आहे. आणि व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच की तुम्ही लोकांनी पण जे व्हिडिओ बघतायत त्यांनी असं काहीतरी वेगळं करून लहान मुलांना घेऊन येऊन शिवरायांच्या विचारांनी त्यांना प्रेरित करावं, एवढाच हेतू आहे. आणि सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर पवन पुत्र हनुमान की जय श्रीराम.
महादेव. जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.